नीतिमत्तेच्या माणुसकीने वागणाऱ्या पप्पांच्या शब्दाची किंमत राखली नाही मी. त्याची ती शिक्षा परमेश्वरानं मला दिली. हा अपघात घडण्यापूर्वी विचाराचं संयमाचं बंधन मानत नव्हतो मी. डोळ्यासमोर फक्त एकच विचार होता, सरळ मार्गानं जमलं नाही तर आड मार्गानं, चांगल्या नाही तर वाईट मार्गानं खूप पैसा कमवायचा, आपल्या दारिद्र्यावर सूर उगवायचा. पण
नीतिमत्ता पायदळी तुडवून वागणाऱ्या माणसांना यश कधीच मिळत नाही रे.
खरं आहे तुझं, मी आपल्या दारिद्र्यावर सूर उगवायला गेलो आणि परमेश्वरानं माझ्यावरती सूर उगवला. असा आंधळा म्हणून लाचारीचं जीवन जगायची पाळी आली आहे माझ्यावर.
आपण किती किती टाळण्याचा प्रयत्न केला ना गणेश, तरी दैवापुढे कुणाचंही काही चालत नाही. ते सगळं जाऊ दे, चल तू आत पड चल. अरे डॉक्टर स्पेशलिस्ट आहेत. ऑपरेशन नंतर ना तुला अगदी पूर्वीप्रमाणे सगळं दिसू लागेल बघ.
ताई, पप्पा कुठे गेले आहेत ग?
औषधं आणायला गेले आहेत ते बाजारात. तू बैस, मी ना तुझ्यासाठी काहीतरी खायला घेऊन येते.
आज का नाही चालली? एक वेळ खाल्लं नाही तर काही मरणार नाही तो.
दादा,
माझ्या खिशातलं पाकिट कोणी काढलं?
तुझ्या पैशाचं पाकिट आम्हाला काय माहीत?
काय रे आंधळ्या, तू घेतलास माझ्या पैशाचं पाकिट? का ते का उघडत नाही? का डोळ्याबरोबर वाचाही गेली?
दादा,
तो शोभ आहेस. काय रे आंधळ्या,
मला विचारतोयस तू?
तुला नाही तर कोण? वाटेल त्या माणसाला आंधळा म्हणायला तुझ्यासारखे माझे फुटलेले नाही.
मी कशाला घेणार तुझे पैशाचं पाकिट?
तुझ्या मड्यावर आलेल्या
दादा,
सरळ उत्तर द्यायचं सोडून उलट मलाच विचारतोस. घरातल्या पैशाची चोरी करायला बाहेरचा चोर आला की काय?
दादा, अरे घरात कोण चोरी करणार? अरे तू नीट बघ ना, कुठेतरी पडलं असेल तुझं पाकिट.
कुठं तरी पडाय पडायला माझी शुद्ध गेली नाही. तर जा, चहा घेऊन ये मला. जा म्हटलं ना. आता उतारा घेतल्याशिवाय पाकिट कुठं पडलं ते आठवायचं नाही बघ. काय रे अनया, माझं पैशाला पैशाचं तू घेतलास?
मला कसं कळणार? मी असा डोळ्यावर पट्टी मारून वावरतोय.
अरे आयतं गिळायला मिळतंय आणि चोरी करण्यात चरबी वाढली का तुमची सगळ्यांची?
दादा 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 माझे केस सोड. मी खरं सांगतो, तुझ्या पैशाच्या पाकिटाबद्दल मला काहीच माहित नाही.
तुला माहित नाही काय? तुला माहित नाही काय? बोल, खरं बोल. तू पैशाचं पाकिट घेतलं माझं? तुझी औषधं आणण्यासाठी औषधासाठी पाकिट घेतलं ना माझं?
खरंच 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 मला माहित नाही रे तुझ्या पैशाबद्दल. मी माझ्या आईची शपथ घेऊन सांगतो.
नरकात जाऊ दे त्या. पैशाबद्दल बोल.
दादा, असा कसा रे तू उलट्या काळजाचा? तिच्या उदरात आपण जन्म घेतला, तिच्याबद्दल असं बोलायला तुझी जीभ जीभ कशी चालवते?
ए आंधळ्या, तुला शहाणपणा शिकून माझ्या पैशाबद्दल बोल.
मला माहित नाही तर काय बोलू?
तुझी अशी वाचा उघडणार नाही. बोल बोल, माझ्या पैशाचं पाकिट घेतलंस ना? बोल बोल
नाही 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 रे, नाही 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 आई गं, नाही नाही नाही
बोल बोल. खोकलायला काय झालं? जीव चालला की काय?
गणेश दादा, तू हैवान आहेस की माणसाचं कातडं पांघरलेला सैतान? अरे जनावराला मारावं तसं या काठीने तू गणेशला मारत होतास. वडील भाऊ असून सात्या वैराच्या जन्मासारखं मारतोयस तू.
तुम्ही बावडे नव्हे, माझे वैरी आहात, वैरी.
वडील भाऊ असून मी आजवर तुला काहीच बोलले नाही, पण आज बोलायची वेळ आणलीस तू आमच्यावर. तुझ्यातली माणुसकी संपली का रे? गणेशच्या डोळ्याला मार लागल्यापासून कधी एकदा एकदा तरी विचारपूस केली आहेस का रे त्याची?
त्याचे डोळे कायमचे गेले असते तरी मला त्याची पर्वा नाही. एका अर्थी डोळा डोळे फुटले तेच बरं झालं. आंधळा म्हणून दया येऊन कोणतरी भिकारी.
असं बोलू नकोस रे दादा. माझ्यावर असा प्रसंग आला असला तरी मी भिकारी नाही रे.
अरे तुझ्यासारख्या कर्मचाऱ्याला कुणी भीकही घालणार नाही. पांढऱ्या पायाचा कपाळ काढायचा आहेस तू. दुसऱ्यांना छळायलाच जन्माला आलाय. जन्माला आलास आणि सहा महिन्याच्या आत तुझ्या आई बापा बरोबर माझ्याही आईला पोचून मोकळा झाला. परवा त्या खड्यात कोसळला, त्यावेळी ठार झाला असता तर तुझ्या वाचून हे जग वस पडले नसतं.
इतक्या निष्ठुरपणे बोलू नकोस रे दादा. अरे अरे आपला भाऊ आहे ना तो.
सुरेखा, या आंधळ्याचा कैवार घेऊन मला शांत शिकवतोय? हा भाऊ नव्हे, माणसाला गिळणारा काळ आहे, काळ.
मार, अजून मार, आणि तुझ्या मनाची शांतता होईपर्यंत मार. पण हे असं घरात अभद्र बोलू नकोस.
ताई, ताई, दादाने तुला मारलं.
तुझा कमीच.
दादा, एकच्या एक आपली बहीण, तिच्यावर हात उघडायला तुझा धाडस तरी कसं झालं रे?
अरे गळा दाबून जीव घे एकेकाचा जीव घे,
घे आणि एकसारख्या घरात धाकड धिंगाणा घालायला मोकळा हो.
ताई, ताई, तू काही बोलू नको. दादाचं म्हणणं बरोबर आहे. माझ्यासारख्या आंधळ्या माणसाला कशासाठी जिवंत राहायचं? त्यापेक्षा सुखाचं मरण आलं असतं तर बरं झालं असतं.
कायमची कटकट गेली असती.
माझ्यावर असा प्रसंग आला, त्याला मी काय करू?
गळ्यात दगड बांधून विहिरीत उडी घे, तरी सुद्धा मरणार नाही. सुखाचं मरण यायला सुद्धा नशीब असावं लागतं, नशीब. तुमच्यासारखी तुमच्यासारखी माणसं जागेवर तडफडून तडफडून मारतात.
दादा, मी तुझ्या पाया पडते रे. हे माझ्याने सगळं ऐकवत नाही आता.
ऐकवत नाही ना तर कानात बोट घालून घे. आणि पप्पा आले की विचार त्यांना माझ्या पैशाच्या पाकिटाबद्दल. माझं जर पैशाचं पाकिट मिळालं नाही ना तर एकाची गय करणार नाही. गोळी घाली एकेकाला, गोळी घाली.
दादा, गणेश, तू आत जाऊन पड. दादाचं बोलणं मनाला लावून घेऊ नकोस.
आता मला असंच अपमानित जीवन जगावं लागणार आहे.
नाही रे गणेश, एकदा का तुझ्या डोळ्यांचं ऑपरेशन झालं ना की की सगळं तुला पूर्वीप्रमाणे दिसू लागेल बघ. आपल्या कुलस्वामिनीवर माझा पूर्ण विश्वास आहे.
ताई, सकाळपासून बोलायचं मनात होतं, परंतु शब्द ओठातच अडखळत आहे. तुला तरी किती त्रास द्यायचा?
कसला त्रास?
रात्री माझ्या डोळ्यात औषध घालायची विसरली, त्यामुळे रात्रभर मला झोप लागली नाही. सारखा तळमळत होतो. औषध टाकायला विसरलीस तू. ताई, ताई, बोलत का नाहीस तू? माझ्यासाठी राबायला लागतं म्हणून राग येतोय का तुला?
नाही रे गणेश, तुझा राग नाही.
येत आहे माझा. तुझ्या डोळ्यात घालायचं औषध संपलंय रे. आणायला पप्पांकडे पैसे देखील नव्हते. विचार करून करून पप्पांनी अख्खी रात्र जागवली बघ. आणि सकाळीच उठून आईचा एक दागिना घेऊन गेले, तो विकणार आणि
माझ्या रूपानं दुर्दैव भान मारतंय जगाला. लक्ष्मी जायला निघाली.
ते सगळं जाऊ दे. चल तू आत पड.
मेघनाथ, मला एकच काळजी लागून राहिली आहे रे. औषध उपचार करूनही पूर्वीसारखं गणेशला दिसू लागलं नाही तर माझ्या पाठीमागं या आंधळ्या पोराला कोण विचारणार? या पोराला भाकरीच्या तुकड्यासाठी कुणाच्या तरी दारात लाचार होऊन बसावं लागेल रे.
असं काय बोलताय मामा?
आता आणखी काय बोलणार मी? माझ्या डोळ्यापुढे सगळा अंधार पसरलाय. आयुष्याच्या वाटेवर संकटाचं धुकं कोसळलंय. मेघनाथ, मेघनाथ, काळजी वाटते ती गणेशची, तशीच सुरेखाची. येताना गाडीत ढालवीचे नाना दळवी भेटले होते. ते विचारत होते सुरेखाचं लग्न करताय काय म्हणून. त्याला त्यांना मनाला न पटणारं उत्तर दिलं मी, परंतु अजून डोक्यात तोच विचार आहे माझ्या.
सगळं काही ठीक होईल मामा, मी आहे ना.
तुझाच आधार वाटतोय मला, पण जिथं आभाळच फाटलंय तिथं तू तरी कुठं कुठं ढिगळ लावणार. ज्याच्या नशिबाचे भोग त्यालाच भोगावे लागणार. अजून एकाच गोष्टीवर माझा विश्वास आहे, दैव माणसाकडे पाठ फिरवतं त्यावेळी देव त्याच्या पाठीशी उभा राहतो.
होय, तो देवच यावेळी तुमच्या पाठीशी उभा राहिलाय. डॉक्टर जोशींनी गणेशच्या डोळ्यांचं ऑपरेशन करायचं ठरवलंय. ते म्हणाले, पप्पाजी सारख्या एका आदर्शी आदर्श शिक्षकाच्या एका देव माणसाच्या मदतीला धावून आलो नाही तर माणूस म्हणून आमच्या जिण्याला अर्थ तो काय उरणार?
डॉक्टर असे म्हणाले,
होय
माणसाच्या जीवनात असे काही क्षण येतात, दुःखाला लढावं की आनंदाने असावं तेच कळत नाही. नाहीतर कुठं डॉक्टर जोशी आणि मी.
मामा, आईनं हे पंचवीस हजार रुपये दिले.
पंचवीस हजार रुपये भावाच्या औषधा उपचारासाठी कुणाचे पाय धरून पैसे आणले आहेत तिनं? ज्याच्याकडून हे पैसे आणले असतील त्याला परत नेऊन दे म्हणावं. माझ्या बहिणीनं माझ्यासाठी कुणाच्या तरी कर्जात कुणाच्या तरी कर्जाच्या खाईत पडावं हे माझ्या मनाला पटत नाही.
कर्ज नाही, तुमच्याच लेकीची ठेव आहे असं समजून घ्या म्हणाली आई.
तुझ्या बोलण्याचा अर्थ कळला नाही मला.
सुनेसाठी दागिने करावेत म्हणून आईने पैसे साठवले होते, म्हणून आणि सुरेखाला सून करून घेण्याचा निर्णय होता आईचा.
हक्कानंच बोलते आहे ते, पण माझ्या अशा परिस्थितीत तुला लग्नासाठी किती दिवस थांबायला सांगू मी?
इतक्यात त्याचा विचार करण्याची काही घाई नाहीये. प्रवासावरून आला, आंघोळ करून काहीतरी खाऊन घ्या. सुरेखा, हे सुरेखा,
तू बैस, मी आंघोळ करून येतो.
पप्पा, तुम्ही केव्हा आलात?
तू आधी अण्णा आंघोळीचं पाणी काढून दे बघ.
मी घेतो पाणी काढून, तुम्ही बसा बोलत.
अलीकडे ना खूप थकल्यासारखे वाटतायत मामा. सुरेखा, अगं उगा उगानं आपल्या दोघांच्या लग्नाचा विषय निघाला होता.
असं काय म्हणाले पप्पा?
फार काही बोलले नाहीत, परंतु आपल्या लग्नाला त्यांचा होकार आहे.
पप्पा आत आहेत म्हणून लाडात येऊ नकोस.
अगं बाहेर आले ना तरी काही बोलणार नाहीत ते.
हम्म, अगं बाई, अगदी आकाशातील चंद्र हाती लागल्याच्या आनंदातच बोलतोय जणू.
तू आहेसच मुळी चंद्राची चांदणी.
मग कशी लावरू मनी साधना माझ्या साजना, मनी राजसा माझ्या साजना.
मनी राजसा माझ्या साजना, मनी राजसा माझ्या साजना, मनी राजसा माझ्या साजना. ही ओढ करीची कशी सांगू मी तुला रे, ही ओढ करीची कशी सांगू मी तुला रे. ही स्पंदने सुखाची कशी दाऊ मी तुला रे, ही स्पंदने सुखाची कशी दाऊ मी तुला रे.
न गुंतवावे हर्षान चितवावे, न गुंतवावे हर्षान चितवावे, घेऊनी तुला जवळी, घेऊनी तुला जवळी कशी.
मनी राजसा माझ्या साजना, मनी राजसा माझ्या साजना, मनी राजसा माझ्या साजना. तुला एक सांगू का? लग्न झाल्यावर ना तरुण तरुणी एकदा का डोक्यावर अक्षता पडल्या की अर्ध अर्ध आयुष्य ना त्यांचं भांडणातच निघून जातं बघ.
अगदी बरोबर बोललीस. भांडण कशाला म्हणतात ते मा- ते माहीत असलेले माझ्यासारखे भोळ्या शंकराचे अवतार. लग्नानंतर मात्र बायकोच्या नादात भांडणात तरबेज होतात.
मग कुणीतरी म्हटलंच आहे, अंगणाला तुळशीशिवाय आणि संसाराला भांडणाशिवाय मजाच नाही.
तू आतापासूनच भांडायला सुरुवात करू नकोस.
म्हणजे मी भांडखोर आहे असं म्हणायचंय तुला?
आला वाटतं नागावर.
हो हो, खूप रागवलीये मी तुझ्यावर.
काय करणार, तरुणीच्या रागावर रागात रागाचाच अधिकार जास्त असतो. काय खरं का नाही?
सोडा सोडा सोडा,
सेनापती,
काय महाराजांनो बोला, काय सेवा करू आपली?
अरे मेळ्यासाठी बंद पितळ्या करणारे तुम्ही तुम्ही काय आमची सेवा करणार? आम्हाला आमच्या आम्हाला मात्र आमच्या शत्रूला नामशेष केल्याशिवाय शांती लाभणार नाही.
आईला हा काय लचण हा? नुसतो उन्हाळ्या भैसा बैलासारखो रेटता आणि रेडकांसारखो नुसतो हकडे तकडे पळता.
सेनापती, आमची समशार कुठे आहे?
आता या खुळ्याक समशेर खंयसून आणून देऊ मी? अहो महाराजांनो, समशेरीचो जमानो जवळ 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 पाठी पडलो. आता ना हातवडी नाही तर कोयता आणून देतोय तुमच्याकडे.
हातोडा कशाला तुमच्या डोक्यात घालायला? अरे खाल्ल्या अन्नाची आणि प्यायला विस्कीची बैमानी करून या विक्रमपूरच्या चक्रमरावी पैसा घालताय तुम्ही.
आपण समजतोय बाबल्या, महाराजांका वेळ लागला दिसता वाटत. परंतु हे महाराज सांगण्यासारखं बोलू वेडांना चक्क करतात.
अगदी ना कोकलेल्या नटासारखे ऍक्टिंग करतात आणि विदाऊट प्रॉम्प्टिंग काय बोला जाता बोला मोकळे होत.
सेनापती, तुमचं डोकं ठिकाणावर नाही. साठी आणि बुद्धी नाटी अशी गत झाली आहे तुमची.
हे खुळ्या खुळकुळ्या, माका बुद्धी नाटी झाली म्हणतात.
तुम्ही म्हणजे पिकलं पान.